नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आधार कार्डवर हे काम करा अन्यथा सर्व योजनांचे पैसे होणार बंद, शासनाचा नवा नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, राज्य सरकारकडून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवली जाते. तर या योजनेत दहा लाख लाभार्थ्यांचे बँक खाते जोडले गेल्या नसल्याची अशी माहिती मिळते आणि मागील दोन महिन्यांपासून या लाभार्थी हप्ते बंद करण्यात आले आहेत. तर जिल्हा बँकसह अन्य बँक लाभार्थी फेरा मारत असून त्या ठिकाणी वादावादीचे प्रसंग उभे होते. तर निराधार व्यक्ती, अंध, विकलांग, अनाथ मुले, दीर्घ आजारी असणारी व्यक्ती, घटस्फोटी स्त्री आदी लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेतून लाभ घेतात. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतनातून निराधार महिलांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळतो. तर मित्रांनो, लाभार्थ्यांची यादी बँकेना दिल्या जाते. तर या ठिकाणी जर तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नसेल तर संजय गांधी आणि श्रावणबाळ तसेच इतर योजना जे आहेत या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जे आहे बँकेला आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे आधार लिंक बँकेला लिंक नाही अशा लाभार्थ्यांना हप्ता मिळत आहे, परंतु ज्यांचे लिंक आहेत त्यांना हे काम तत्काळ करून घ्यायचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.